मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, गलितगात्र शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए घाणेरडा, बी गराडा, सी गहिरा, डी शक्तिवान. उत्तर आहे डी शक्तिवान. पुढचा प्रश्न, ददात शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए मुबलक, बी तुटवडा, सी दरोडा, डी उणीव. उत्तर आहे ए मुबलक. पुढचा प्रश्न, टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Akola, B Amravati, C Buldhana, D Yavatmal. उत्तर आहे डी यवतमाळ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांची सीमा नागपूर जिल्ह्यास लागून नाही?
ये रहे आपके ऑप्शन.
A Wardha, B Akola, C Chandrapur, D Amravati. उत्तर आहे बी अकोला. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा गोवा या राज्याला जोडतो?
ये रहे आपके option.
A Sindhudurg, B Raigad, C Thane, D यापैकी नाही.
उत्तर आहे सिंधुदुर्ग. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. सर्वात जास्त सोन्याच्या खाणी कोणत्या राज्यात आहेत? कमेंटमध्ये बॉक्समध्ये उत्तर द्या. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक.